त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी
वणी शहर तसंच परिसरात महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. शहरात सगळीकडे भगवमय वातावरण झालं आहे. वणी शहरातील शिवजन्मोत्सव मंडळ, कसबे वणी तसंच सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती यांच्या वतीनं शहरात मोठ्या थाटात जयंती साजरी करण्यात आली. वणी येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात भव्य व्यासपीठावर किल्ल्यांचा देखावा करण्यात आला. शहरातील मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. लहान मुलांनी भाषणं केली. या ठिकाणी शहरातील सेवानिवृत्त शिक्षक, वयोवृद्ध, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार तसंच मानचिन्ह प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. तसंच देशाची सेवा करून निवृत्त सैनिकांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, माजी आमदार धनराज महाले या सर्वांनी शिवजन्मोत्सवानिमित्त शुभेच्छा दिल्या. महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. तसंच सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती वणी यांच्या वतीने जगदंबा माता मंदिर चौकात भव्य स्टेज उभारण्यात आलं होतं. या ठिकाणी पत्रकारांच्या हस्ते तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. त्याचप्रमाणे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. शाळेतील मुलांनी लेझिमचा कार्यक्रम सादर केला तसंच पोवाडा गायला. या ठिकाणी विविध संस्थांवर नियुक्ती झालेल्या मान्यवरांचा सत्कार जगदंबा माता प्रतिमा देऊन करण्यात आला. पूर्वसंध्येला दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी जगदंबा माता मंदिर चौकात सायंकाळी पाच वाजेला महिला वर्गासाठी स्वराज्याचं हळदी कुंकू या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमास पल्लवी वैद्य, स्वराज्य रक्षक संभाजी पुतळाबाई फेम यांच्या उपस्थितीत झाला. तसंच महिलांसाठी खास लोकेशजी कटारिया यांचा मनोरंजनाचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. लकी ड्रॉद्वारे अनेक महिलांना पैठणी तसंच आकर्षक बक्षिसं देण्यात आली. सायंकाळी भव्य अशी मिरवणूक खंडेराव महाराज मंदिर इथून काढण्यात आली, तर दुसरीकडे जगदंबा माता मंदिर चौकातून मिरवणूक काढण्यात आली. सर्वत्र भगवेमय वातावरण निर्माण झालं होतं. अनेक घरांवर भगवे झेंडे लावण्यात आले होते. विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसंच लहान मुलांनी भगवे फेटे परिधान केले होते. मिरवणुकीत ढोल ताशे डीजेच्या तालावर अबालवृद्धांचे पाय थिरकत होते. या कार्यक्रमात सरपंच मधुकर भरसट, उपसरपंच विलास कड, महेंद्र बोरा, महेंद्र पारख, प्रशांत कड, संपतराव घडवजे, नामदेव घडवजे, पोपटराव थोरात, दत्तात्रय खांडे तसंच वणी ग्रामपंचायत सदस्य, सर्व संस्थांचे पदाधिकारी, शहरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रणव गांगुडे, लोकराज्य न्यूज, वणी.